गेल्या काही महिन्यांपासून बांगलादेशातील मोहम्मद युनूस सरकार हिंदू, शीख, जैन आणि बौद्ध अल्पसंख्याकांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार करत आहे. हिंदू मंदिरांची तोडफोड, मूर्तींचे नष्ट करणे, देवी देवतांचा अपमान, महिलांवर बलात्कार आणि हिंदू अल्पसंख्याकांची राजरोस हत्या या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या अत्याचाराच्या विरोधात मनमाड शहरातील भाजपाने आणि हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चा काढला. मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून होऊन रेल्वे स्थानक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गे एकात्मता चौकात पार पडली. यावेळी मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मंडळ अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात बांगलादेशातील हिंदू विरोधी अत्याचारांचा तीव्र निषेध केला आणि महाराष्ट्रात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांवर कठोर कारवाईची मागणी केली. विजय धामणे, Sudarshan Marathi, मनमाड.